न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
ऊर्ध्व प्रवरा निळवंडे धरण दोन क्षेत्रातील करण्यात आलेल्या सर्व कामांची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करावी व या ठिकाणी करण्यात आलेल्या खर्चाचे स्वतंत्रपणे लेखापरीक्षण करावे, या व अन्य मागण्यांसाठी राष्ट्रीय छावा संघटना महाराष्ट्र यांच्या वतीनं जलसंपदा विभागाच्या संगमनेर कार्यालयाच्या समोर आजपासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. निळवंडे धरण क्षेत्रात करण्यात आलेल्या कामांचे लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या तत्कालीन कार्यकारी अभियंता व चितळवेढ येथील उपकार्यकारी अभियंता यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. निळवंडे धरण चितळवेढ येथील कार्यालयात अधिकारी व कर्मचारी मुख्यालयात राहत नसून त्यांना देण्यात आलेल्या वसाहती व या ठिकाणी करण्यात आलेल्या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट व बोगस दर्जाचे आहे. यामध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून या कामाची त्वरित चौकशी करण्यात यावी. तसेच निळवंडे पुनर्वसन क्षेत्र ते पिंपळकणे रस्ता कामाची निविदा व अंदाजपत्रक रस्ता अंतरपेक्षा जास्त असून सदर कामांचे फेरमूल्यांकन करण्यात यावे. त्याबरोबर निळवंडे धरण क्षेत्रात कामाची चौकशी होई पूर्ण होईपर्यंत संबंधित ठेकेदाराला कुठल्याही प्रकारचे बिले अदा करण्यात येऊ नये. अदा केलेली बले बिले त्वरित वसूल करावी व दोषी ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे. या व अन्य मागण्यांसाठी राष्ट्रीय मानवाधिकार एवं आर टी आय जागरूकता संघटन भारत तसेच राष्ट्रीय छावा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संगमनेर येथील जलसंपदा कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. शिवश्री सोमनाथ नवले, राष्ट्रीय मानवाधिकार जागृत संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, तसेच प्रवीण कानवडे, राष्ट्रीय छावा संघटना युवक प्रदेश अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू करण्यात आले असून त्यांच्यासमवेत दिनकर घुले, नाना शेळके, मारुती सोनवणे, सुनील महाले आदी कार्यकर्ते या उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. निळवंडे धरणाच्या कामामध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप राष्ट्रीय छावा संघटना व राष्ट्रीय मानवाधिकार एवं आर टी आय जागरूकता संघटन भारत यांच्या वतीने करण्यात आला आहे. या सर्व आरोपांची कसून चौकशी करण्याची मागणी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून श्रीनिवास रेणुकदास.
एक हजार पानांचा आमच्याकडे बंच आहे पूर्णपणे आणि हे सगळं जबाबदारीने आम्ही एक हजार पानांचा बंच आहे आणि हे पूर्ण याच्यातून हे सिद्ध होतंय की दोन एम एमचा अँगल वापरायला लावलाय आणि तुम्ही एक एक इंचाचा अँगल वापरलाय पूर्णपणे. तुम्ही तुम्हाला दोन हजार स्क्वेअर फूट पेवर ब्लॉक बसवायला लावलेत, तुम्ही सगळे पाचशे पेवर ब्लॉक, पाचशे स्क्वेअर फूट पेवर ब्लॉक बसवलेत आणि दोन दोन बिलं काढले त्याच्या नावावर. हा जे पर्जन्यमापक या ठिकाणी बसवले ते अद्यापर्यंत चालूच झालेलं नाही. मग याच्यावर कोट्यवधी रुपये खर्च शासनाने कायसाठी केला? जर तिथं ती यंत्रणा कार्यान्वित झालेली नाही अजून, तर हा खर्च कशासाठी केला?
मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आज आमरण उपोषण चालू केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या या ठिकाणी अशा आहेत की ज्या निळवंडे धरणावर जी आत्ता विकासाची कामं झाली ही कामांची त्वरित स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्यात यावी. त्याचप्रमाणे जे ज्या ठेकेदाराला काम दिले होते त्याला काळ्या यादीत टाकावं. त्यानंतर जी कामं अजून चालू आहेत आणि ज्यांचे बिलं झालेले नाहीत अशी बिलं त्वरित रोखावीत आणि या स्वतंत्र यंत्रणेमार्फत याची चौकशी करून ज्या अधिकाऱ्यांनी यांना संगनमत करून हे केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांनी देखील चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे. आणि याच्यात मुख्य मुद्दा म्हणजे असा आहे की अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमताने की एकाच ठेकेदाराला वारंवार ही कामं दिलेली आहेत, सर्व कामं एकाच ठेकेदाराला, तर हा हे काय गौडबंगाल आहे बुवा. हे सगळं ह्या सगळं स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करावी, अन्यथा आमच्या संघटनेच्या माध्यमातून या पुढचे आंदोलन तीव्र आंदोलन आम्ही छेडू याचा इशारा या विभागाला देत आहोत. या ठिकाणी जलसंपदा विभागाच्या विरोधात राष्ट्रीय छावा संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने आम्ही निळवंडे धरणावर जे विविध विकास कामं केली गेली या कामांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात प्रचंड बोगसपणा झालेला आहे. कारण अंदाजे रक्कम दाखवलेली एक आहे, प्रत्यक्षात या ठिकाणी झालेली कामं एक आहेत. आणि दुसऱ्या तिथं जी धरणावर जाण्यासाठी जी गॅलरी बनवली आहे प्रेक्षकांना जाण्यासाठी, ह्या ह्याची किंमत नऊ लाख रुपये लावलेली आहे. प्रत्यक्षात ते काम जर आपण त्या जागेवर जाऊन बघितलं तर एक लाखाच्या आतमध्येच झालेलं दिसून येतं. यानंतर यांनी सिक्युरिटी बॅरिगेटिंगच्या नावाखाली चाळीस लाख रुपयाचं काम केलेलं आहे. ते अँगल आणि हे जर बघितलं तर आत्ता सुद्धा काही उखडलेले आहेत, काही एकदम दयनीय अवस्थेत आहे. आणि ज्या सुरक्षेच्या कारणासाठी अधिकाऱ्यांनी ते केलेलं आहे ती सुरक्षा जर ते अँगलवर जर आत्ता जरी कुणी व्यक्ती पडला तरी ते अँगल कोसळून खाली पडू शकतात, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर सुरक्षा कसली केली यांनी. त्यानंतर प्रत्येक वर्षी लाईट वॉटर गेस्ट हाऊस तिथं जे शासकीय विश्रामगृह आहे याच्यावर कोट्यवधी रुपयाचा खर्च केलेला आहे. याचं लाईट वॉटरप्रूफिंग आणि वेगवेगळ्या कामांच्या नावाखाली प्रत्येक वर्षाला गळतं का, प्रत्येक वर्षाला लिकेज होतं का? इतकं तिथं काय पर्यटन लोक अधिकारी राहतात का तिथं याचं लगेच लिकेज होतं आणि लगेच बटणं खराब होतात. आणि अधिकाऱ्यांनी कलरमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणात हे केलेलं आहे की लस्टर दाखवलेलं आहे कागदपत्रावर, प्रत्यक्षात प्रायमर मारलंय तिथं. इतका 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 बोगसपणा आणि इतका भ्रष्टाचार करू कसं काय शकतं शासन? आणि यांच्यावर कुणाचंच बंधन नाही, कुणाचंच याच्यावर देखरेख नाही, कुठल्याही वरिष्ठ अधिकारी याच्यावर कारवाई करत नाही का? इतका सगळा हा गौडबंगाल चाललेला आहे आणि ह्या अधिकाऱ्यांना एकदम मुजोरपणा आलेला आहे का? यांना माहिती, यांना असं वाटतं की आमचं कोणीच काही करू शकत नाही, आमचं आम्ही आमच्या मर्जीचे मालक आहोत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात यांनी या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे. कॉलनीमध्ये मुख्यालयामध्ये अधिकारी राहत नाही, त्या कॉलनीमध्ये कुठलाही कर्मचारी राहत नाही, तरी या ठिकाणी वीस पंचवीस लाख पन्नास ते साठ लाखाचा रस्ता या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा रस्ता कोणासाठी करण्यात आलेला आहे? आणि रस्ता जर बघितला तर एकदम निकृष्ट दर्जाचा आणि आता पण गेला तर त्याचं काम डांबर उकडते अशा पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळे या सर्व गौडबंगाल आहे आणि या सर्व गौडबंगाला लाखो रुपये त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. याची त्वरित चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही संघटनेच्या वतीने करीत आहोत.